गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. मागील तासिकेला आपण वैदिक संस्कृती म्हणजे काय बघितलं, वैदिक संस्कृतीतील कुटुंब व्यवस्था, समाजजीवन इत्यादी आपण बघितलं. आता ह्या तासिकेला आपण प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह हा पाठ बघणार आहोत. प्रत्येकाने आपापले पुस्तक काढायचे, पेज नंबर 20 ओपन करायचे सगळ्यांनी. प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह. प्राचीन भारत, आपल्या भारतामध्ये माहिती तुम्हाला वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या समाजाचे लोक राहतात. तर प्राचीन भारतात असे कोणकोणते धर्म होऊन गेले ते आपण बघणार आहोत. वेदकाळाच्या शेवटी यज्ञविद्येमधील बारीक सारीक तपशिला नको एवढे महत्त्व आले. तर तपशिलांचे ज्ञान फक्त पुरोहित वर्गालाच होते, इतरांना ते मिळवण्याची मोकळीच राहिली नाही. वर्णव्यवस्थेचे निर्बंध अत्यंत कडक होत गेले. माणसाच्या कर्तृत्वापेक्षा त्यांचा जन्म कोणत्या वर्णात झाला यावर त्यांचे समाजातील स्थान ठरू लागले. त्यामुळेच उपनिषदांच्या काळापासून धर्माचा विचार यज्ञविधीपुरताच मर्यादित न ठेवता तो अधिक व्यापक करण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचे दिसते. परंतु उपनिषदांमधील विचार आत्म्याचे अस्तित्व, आत्म्याचे स्वरूप यावर भर देणारा होता. सर्वसामान्यांना समजायला अवघड होता. त्यामुळे विशिष्ट देवतांच्या उपासनेवर भर देणारे भक्तिपंथ निर्माण झाले, जसे की शिवभक्तांचा शैवपंथ, विष्णू भक्तांचा वैष्णव पंथ. या देवतांच्या संदर्भात वेगवेगळी पुराणे लिहिली गेली. इसवी सन पूर्व 6व्या शतकात सर्वसाधारण मनुष्याला सहज कळेल असा धर्माचा विचार मांडण्याचा प्रयत्न करणारे विचार प्रवाह निर्माण झाले. प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या उन्नतीचा मार्ग शोधण्याचे स्वातंत्र्य आहे याची जाणीव अनेकांना झाली. त्यातून पुढे नवीन धर्म प्रस्थापित झाले. व्यक्तीच्या उन्नतीसाठी जातीपातीचा भेदभाव महत्त्वाचा नसतो हे या धर्मांनी ठळकपणे मांडले. त्यांनी शुद्ध आचरणाचे महत्त्व लोकांना मनावर ठसवले. नवीन विचारांच्या प्रवर्तकांमध्ये वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचे कार्य विशेष महत्त्वाचे आहे. प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह याच्यामध्ये जो तो आपल्या धर्माला मानत असेल, कोणत्या धर्मात कोण जन्माला आला त्याच्यावरती त्याची जाती व्यवस्था ठरवली जात असेल. म्हटलं त्या प्राचीन भारतामध्ये वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांनी धर्माविषयी संकल्पना बदलण्यात आपले विचार मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ठरवलं की आत्मा हा प्रत्येकाचा एक असतो, जाती धर्म वगैरे हे काही महत्त्वाचे नसते, माणुसकी हाच पहिला धर्म आहे. दोन पंथ निर्माण झाले, वैष्णव पंथ, शिवभक्तांचा शिवभक्त पंथ असे निर्माण झाले. आता जैन धर्म, जैन धर्माची स्थापना कोणी केली? जैन धर्म म्हणजे काय आपण बघू. जैन धर्म हा भारतातील प्राचीन धर्मापैकी एक आहे. या धर्मात अहिंसा या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. धर्मज्ञान प्रकट करणाऱ्या जैन धर्मातील तीर्थकर म्हणतात. जैन परंपरेत सांगितल्याप्रमाणे एकूण 24 तीर्थकर होऊन गेले. वर्धमान महावीर जैन धर्माच्या परंपरेतील 24वे तीर्थकर आहेत. वर्धमान महावीरांचे चित्र सगळ्यांना दिसतंय, सगळ्यांना चित्र बघायचंय. वर्धमान महावीर त्यांचे कार्य काय होते ते आपण बघणार आहोत.
वर्धमान महावीर. आज ज्या राज्याला आपण बिहार या नावाने ओळखतो त्या राज्यामध्ये प्राचीन काळी रुची नावाचे एक महाजनपद होते. त्यांची राजधानी होती वैशाली. वैशाली नगरचा एक भाग असलेल्या कुरुग्राम येथे वर्धमान महावीरांचा जन्म झाला. त्यांच्या पिताचे नाव सिद्धार्थ आणि आईचे नाव त्रिशला होते. वर्धमान महावीरांनी ज्ञानप्राप्तीसाठी घरादाराचा त्याग केला. 12.5 वर्ष तपचर्या केल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. हे ज्ञान केवळ म्हणजे विशुद्ध स्वरूपाचे होते, म्हणून त्यांना केवली असे म्हटले जाते. शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारावर विजय मिळवणे. असा विजय त्यांनी मिळवला म्हणून त्यांना जीन म्हटले, म्हणजे जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले. जीन या शब्दापासूनच जैन हा शब्द तयार होता. विकारावर विजय मिळवणारे महावीर म्हणून वर्धमान यांना महावीर म्हटले जाते. ज्ञानप्राप्तीनंतर लोकांना धर्म समजावून सांगण्यासाठी त्यांनी सुमारे 30 वर्ष उपदेश केला. लोकांना धर्म सहजपणे कळावा म्हणून वर्धमान महावीर अर्धमागधी या लोकभाषेतून लोकांशी संवाद साधत. त्यांनी सांगितलेला धर्म हा शुद्ध आचरणावर भर देणारा होता. शुद्ध आचरणासाठी त्यांनी सांगितलेल्या मार्गांचे सार पंचमहाव्रते त्रिरत्ने यामध्ये सामावलेला आहे. लोकांना उपदेश करण्यासाठी तीर्थकरांच्या ज्या सभा होत त्या समवरण असे वर्धमानी भाषेत म्हणत असत. समवरण समतेस आधारलेले असे. या समवरणामध्ये सर्व वर्णातील लोकांना प्रवेश असे. बघा, वर्धमान महावीर यांनी तपचर्या केली, उपदेश दिला त्यांच्या भाषेमध्ये आणि ते समवरणामध्ये वेगवेगळ्या भाषेतील, तर असं नव्हतं की तिथे की ह्याच भाषा धर्माचे आणि ह्याच पंथाचे लोक येतील असं म्हणून त्यांनी सर्व धर्मासाठी तो त्यांचा समवरण जो उपदेश होता तो त्यांनी खुला केला होता. पंचमहाव्रते जे त्यांनी ग्रंथ लिहिले, पंचमहाव्रतामध्ये त्यांनी पहिले तत्व सांगितले अहिंसा. कोणत्याही जीवाला दुखापत होईल किंवा त्याची हिंसा होईल असे वागू नये. सत्य, प्रत्येक वचन कृती खरेपणाची असावी असे महावीर म्हणतात. अस्तेय, स्तेय म्हणजे चोरी. दुसऱ्याच्या मालकीची किंवा हक्काची गोष्ट मालकाच्या संमतीशिवाय घेणे म्हणजे चोरी. चोरी न करणे म्हणजे अस्तेय. अपरिग्रहण, मनात हाव बाळगून मालमत्तेचा साठा करण्याकडे माणसाचा कल असतो, असा साठा न करणे म्हणजे अपरिग्रहण. ब्रह्मचर्य, शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींचा त्याग करून व्रताचे पालन करणे म्हणजे ब्रह्मचर्य. त्रिरत्न, त्रिरत्न म्हणजे एक सम्यक दर्शन, दोन सम्यक ज्ञान आणि तीन म्हणजे सम्यक चरित्र. ही तीन तत्वे सम्यक यांचा अर्थ संतुलित असा होतो, ती म्हणजे त्रिरत्न. सम्यक दर्शन म्हणजे काय? तीर्थकरांच्या उपदेशातील सत्य जाणून घेऊन त्यावर श्रद्धा ठेवणे. दुसरं सम्यक ज्ञान म्हणजे तीर्थकरांचा उपदेशांचा आणि तत्वज्ञानाचा नित्य अभ्यास करून त्याचा सखोल अर्थ समजून घेणे. सम्यक चरित्र म्हणजे पंचमहाव्रताचे काटेकोर आचरण करणे. या उपदेशाचे सार महावीरांनी अनेकांतावाद म्हटला जाणारा सिद्धांत या सत्याच्या शोधासाठी फार महत्त्वाचा मानला जातो. अनेकांत या शब्दातील अंत या शब्दाचा पैलू असा अर्थ आहे. बघा, आपण आजच्या तासिकेला प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह येथील जैन धर्म म्हणजे काय आणि वर्धमान महावीर यांचे कार्य, त्यांनी केलेले तपचर्या वगैरे आणि त्यांनी जी व्रते सांगितली पंचमहाव्रते.
त्यांनी त्यांनी घटक सांगितले: अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य, त्रिरत्ने आणि त्रिरत्नांचे प्रकार. हे आपण अभ्यासले आहे. पुढील तासिकेला आपण बौद्ध धर्म व बौद्ध धर्माचे महत्त्व, त्याचे काय समाजात स्थान होते ते बघू. हे पॉईंट लिहून घ्यायचे सगळ्यांनी.